आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मीटिंगचे आयोजन. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली कार्यकारिणी मीटिंग रविवार दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केले असून सदर मीटिंगचे आयोजन हे अहेरा नॅशनल पार्टी दिल्ली यांच्याकडून स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष व All India Human Right Association Delhi पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष, सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी होतकरू आणि विद्यार्थ्यांना आवर्जून मदत करणारे, सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये अभिमानास्पद सामाजिक कार्य करणारे सर्वसामान्य आधारवड दत्ता मांजरे तारदाळकर यांना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्याबद्दल निवडणूक लढवायची की इतर कोणत्या पक्षांना पाठिंबा द्यायचा या विषयावर चर्चा होणार असल्याकारणाने सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी रविवारी सकाळी अकरा वाजता इचलकरंजी सांगली रोड दत्त कॉलनी बादशाह बजाज शोरूम समोर स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती जनसंपर्क कार्यालय येथे हजर राहण्याचे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी केले आहे. तरी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी वेळेवर हजर राहावे अशी विनंती करण्यात आलेली आहे.